शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
रामकुंड प्रतिकृतीतून शिंपी कुटुंबाचा पर्यावरणपूरक संदेश. सिंहस्थ महाकुंभ 2027 पूर्वी गोदामाई स्वच्छतेसाठी नाशिकच्या शिंपी कुटुंबाने समाजात हरित संदेश दिला आहे. युवा सॉफ्टवेअर अभियंता राहुल शिंपी यांच्या पुढाकाराने कुटुंबियांनी रामकुंड परिसराची पर्यावरणपूरक प्रतिकृती साकारली. यात रामकुंड देव मामलेदार समाधी, सिद्धपाताळेश्वर मंदिर, गोमुख, दुतोंड्या हनुमान तसेच गोदा आरतीचे दृश्य दाखवले आहे. निर्माल्य कलश व कृत्रिम तलावाची प्रतिकृती करून श्रद्धा जपा पण नदी वाचवा हा संदेश दिला आहे. मुख्य आकर्षण ठरली शाडू मातीची साधू स्वरूपातील गणेश मूर्ती, जी हातात कापडी पिशवी धरून नो टू प्लास्टिक बॅगचे आवाहन करते. विशेष म्हणजे मूर्तीत फळझाडांच्या बिया मिसळल्या असून विसर्जनानंतर त्या अंकुरतील. प्लास्टिक व पूजेतील साहित्य नदीत टाकू नका असे आवाहन राहुल शिंपी यांनी केले. या उपक्रमासाठी प्रिया, सत्यजित व संध्या शिंपी यांचे सहकार्य लाभले. हरितकुंभ 2027साठी ही प्रतिकृती नागरिकांना पर्यावरण जागरूकतेचा प्रेरणादायी संदेश देत आहे.
नमस्कार, मी राहुल शिंपी. यंदाच्या वर्षी आम्ही शिंपी कुटुंबियांनी रामकुंडाचा देखावा येथे सादर केला आहे. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवरती गोदावरी नदीचे पावित्र्य राखणे हे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे. त्याच अनुषंगाने आम्ही रामकुंडावरील विविध मंदिरे, त्याचप्रकारे दुतोंड्या हनुमान, गोदा आरती, गोमुखातून वाहणारे पाणी, उत्तर कार्याचे जी वास्तू आहे ती, त्याच्यानंतर प्राचीन गंगा गोदावरी मंदिर, वस्त्रांतर गृह अशा विविध वास्तू आम्ही इथे साकारल्या आहे आणि ह्या सर्व वास्तू ज्या आहेत त्या पर्यावरणपूरक वस्तूंनी आम्ही साकारल्या आहे. त्याचप्रकारे आम्ही शाडू मातीपासून गणपती बाप्पांची मूर्ती साकारली आहे व त्यांच्या हातामध्ये कापडी पिशवी आहे. जणू ते काही संदेश देत आहे की सिंगल यूज प्लास्टिक किंवा प्लास्टिकच्या वस्तू वापरू नका, कापडी पिशवी वापरा. मातीचा गणपती, निसर्गाची प्रगती. तसेच आम्ही इथे जाहीर आव्हानही केले आहे की घरगुती गणपती मूर्तींचे विसर्जन जे आहे ते प्रशासनाने नेमून दिलेल्या कृत्रिम तलावातच त्याचं विसर्जन करावे. निर्माल्य हे निर्माल्य कलशामध्ये सर्वांनी दान करावे. नदीपात्रामध्ये कचरा, देवदेवतांचे मूर्ती ह्या टाकू नये, असे जाहीर आव्हान आम्ही सर्वांना या देखाव्याच्या मार्फत आम्ही करत आहोत. शेवटी आम्ही ह्या देखाव्याच्या मार्फत एकच संदेश देऊ इच्छितो, श्रद्धा जपा व पर्यावरणही राखा.
NEWS TODAY Nashik.